सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आजचा खूप महत्त्वाचा विषय म्हणजे एस आर पी एफचं ग्राउंड कधी चालू होणार वगैरे वगैरे सगळ्याच विषय आहे. एकंदरीत एस आर पी एफचं ग्राउंड किती गटांमध्ये चालू होणार आहे हे पण तुम्हाला आज मी सांगणार आहे. एकंदरीत गट किती आहेत, कुठले कुठले गट आहेत, त्याचं कधी ग्राउंड चालू होईल, एकाच वेळी होईल की नंतर होईल वगैरे वगैरे सगळी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांना सूचना आहे की जे विद्यार्थी नवीन आहेत, पालक नवीन आहेत, ज्यांनी आज तागायत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं, त्या सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे की आपला चॅनल हा खूप महत्त्वाचा आहे. एकदम लहान लहान गोष्टीमध्ये तुम्हाला मदत करत असतो, पण ती प्लस प्लस होत उद्या मोठी होत असते. अशाच पद्धतीनं आज एकदम लहान गोष्ट वाटत असेल तर एकंदरीत ही आता इन्फॉर्मेशन तुम्हाला मदत होईल याची शक्यता जास्त आहे. सो व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे. तत्पूर्वी जाण्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सो एस आर पी एफ ग्राउंडबद्दल खूप साऱ्या विषय आलेले होते की सो सोलापूर ग गट क्रमांक दहा, गोंदिया आणि कोल्हापूरचं तीन गटाचं मैदानीचं अंदाजित परिपत्रक प्रसिद्ध झालेलं होतं आजपर्यंत. पण आहेत किती गट ते पहिला बघूयात, नंतर त्याच्यावरती वेगवेगळे प्रश्न आहेत की बाबा एकाच वेळी चालू होणार का किंवा कसं होईल किंवा सात तारखेचा विषय कसा, जसं मी आज सांगितलं होतं. आज तारीख आहे एकोणतीस एकोणतीस मे. सहा तारीख ही अंदाजित तारीख दिलेली होती. कोल्हापूरनं जूनचा पहिला आठवडा जो आहे तो अंदाजित तारखेचा पहिला आठवडा त्यांनी सांगितलेलं होतं की आम्हाला मनुष्यबळ लागणार आहे, बॅरिकेड्स लागणार आहेत, जे काही भरतीसाठी लागणार आहेत, वर्ग एकपासून ते वर्ग चारपर्यंत जे काही वेगवेगळे अधिकारी लागतात ते सर्वच्या सर्व अधिकारी आम्हाला आता काय पाहिजेत उपलब्ध करून द्या. कारण की भरतीची जी उमेदवारांची संख्या आहे ती मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे कायदा सुव्यवस्था असेल किंवा त्या मुलांचं बाकीच्या सगळ्या जे टेक्निकली गोष्टी असतील भरतीच्या त्या आम्हाला इझिली पार पाडता येतील यासाठी. ओके, ते परिपत्रक होतं, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं सोलापूरविषयी सोलापूरचं ज्यावेळी गट क्रमांक दहाचं परिपत्रक आलं त्यावेळी ते फेक समजलं गेलं, बाकीच्यांनी काय काय त्याच्यावरती आवाज उठवला होत नाही वगैरे वगैरे, तो विषय वेगळा आहे. पण आज आपण बघणार आहोत एकंदरीत एस आर पी एफचे गट किती आहेत बघणार आहोत, एस आर पी एफचे गट किती आहेत बघणार आहोत, त्यानंतर मग आपण सगळं बघूयात. एकंदरीत एस आर पी एफचे एकोणीस गट आहेत, एकोणीस गट आहेत. मग एकोणीस गट कोणकोणते आहेत थोडक्यात बघूयात. गट क्रमांक एक पुणे आहे, गट क्रमांक दोन पुणे म्हणजे पुणे जिल्ह्यातच दोन गट क्रमांक आहेत, गट क्रमांक तीन जालना आहे, गट क्रमांक चार नागपूर आहे, गट क्रमांक पाच दौंड आहे, गट क्रमांक सात धुळे आहे, गट क्रमांक सात दौंड आहे, गट क्रमांक आठ मुंबई आहे, गट क्रमांक नऊ अमरावती आहे, गट क्रमांक दहा सोलापूर, जे सोलापूरचं परिपत्रक अगोदर सहा जूनला प्रसिद्ध झालं होतं ते, गट गट क्रमांक अकरा नवी मुंबई आहे, गट क्रमांक बारा हिंगोली आहे, गट क्रमांक तेरा नागपूर, गट क्रमांक चौदा औरंगाबाद, गट क्रमांक पंधरा गोंदिया, दोन नंबरला परिपत्रक आलेलं होतं गोंदियाचं एस आर पी एफचं या गटाचं.
गट क्रमांक सोळा कोल्हापूर तीन नंबरला परिपत्रक आलेलं होतं ह्या गटाचं. ओके, नंतर गट क्रमांक सतरा चंद्रपूर, गट क्रमांक अठरा कोटोल सॉरी काटोल नागपूर आणि गट क्रमांक एकोणीस कुसडगाव जे अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहेत. असे एकंदरीत एस आर पी एफचे एकोणीस गटामध्ये तुमचं जे काही ग्राउंड आहे फिजिकल ते चालवणार याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे, आता हे एकोणीस गट झाले तुम्हाला कळाले असतील, एकोणीस गटांमध्ये आपलं फिजिकल चालवणार आहे. त्यामुळं आत्ता विषय असा आहे की बाबा हे एकाच वेळी चालू होईल का, तर आज तारीख आहे एकोणतीस, अजूनसुद्धा अठरा एकोणीस जे काही गट आहेत त्या अठरा एकोणीस गटांपैकी एकोणीस गटांपैकी फक्त तीनच जिल्ह्याचे काय आहे मागणीपत्र किंवा जे काही आहे ते ऑफिशियल अनाऊन्स झालेले आहे किंवा बाहेर पडलेलं आहे, ऑफिशियल सांगतोय. ओके, अजून ह्याच्यावरती फिक्स डेट नाही. कोल्हापूरनं सुद्धा जर द्यायची असती तर गोंदिया आणि कुसळ सॉरी गोंदिया आणि सोलापूरसारखं फिक्स सहा जूनची तारीख दिली असती, पण कोल्हापूरनं फक्त पहिला आठवडा दिलेला आहे, तो पण आहे अंदाजित म्हणून दिलेला आहे. त्याच्यावरती तुम्ही बघितलं असाल ते मागणीपत्र, त्याच्यावरती अंदाजित दिनांक दिलेले आहे की पहिल्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. सो अशा पद्धतीने एकंदरीत एकोणीस गटांमध्ये ही जी काही एस आर पी एफची हे आहे फिजिकल आहे ते एकोणीस गटांमध्ये होणार आहे. दिनांक एकोणतीस तारीख आज सकाळ चालू झालेले आहे, संध्याकाळपर्यंत अशीच जाईल. परिपत्रक इतर जिल्ह्यांचे येतील किंवा नाही येतील, पण एकोणतीस जरी गेली तर राहिले फक्त सात आठ दिवस, आठ दिवस. तर आठ दिवसांमध्ये उरलेल्या पंधरा गटाचे सोळा गटाचं परिपत्रक येऊ शकतं का ह्याच्यावरती क्वेश्चन मार्क आहे, याची नोंद घ्यायची आहे. दुसरी गोष्ट, जरी परिपत्रक आलं नाही तर ते यायलाच पाहिजे असं सांगता येऊ सांगता येऊ शकत नाही, कारण की ते काही ठिकाणी ऑफिशियल बाहेर पडतं, काही ठिकाणी ऑफिशियल जिल्ह्यांचं बाहेर पडू शकत नाही, ते डायरेक्टली जात असते, याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे, कारण की तुम्हाला काय असं काय असतं, भरतीची डेट देणार आम्ही त्याला त्या दिवशी तुम्ही यायचं आहे, तुमचं फिजिकल करायचं, हा तुमची जबाबदारी आहे, म्हणजे आपली जबाबदारी. त्यानंतर बाकी डिपार्टमेंटची जबाबदारी ही ऑफिशियल काही ठिकाणी बाहेर पडते, काही ठिकाणी बाहेर पडत नाही. ठीक आहे, आता आम्ही काही ठिकाणी काम करतोय, आम्हाला सुद्धा माहिती आहे ह्या गोष्टी. सो परिपत्रक येईल किंवा नाही येईल, पण एकोणतीस तारीख संपत आले, फक्त तीनच जिल्ह्यांचे तीनच गटाचे काय परिपत्रक प्रसिद्ध झालेले आहेत मैदानीसाठी, पण इतर सोळा जिल्ह्याचे सोळा गटाचे कधी प प्रसिद्ध होतील सांगता येत नाही. त्यामुळे सहा तारखेवरती अजूनही क्वेश्चन मार्क जोरात आहे, कुणीही सांगू शकत नाहीत की काय होईल. बाकी तुम्हाला बाकीचं सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे बाबा की कशा पद्धतीनं कोर्ट केसमध्ये केसेस आहेत, किती तारखेपर्यंत कोर्ट बंद आहे, तारीख किती दिलेली आहे, कोर्टानं काय सांगितलेलं आहे, तुम्हाला याच्या आधीच्या सगळ्याच्या सगळ्या व्हिडिओमध्ये मी दिलेलं होतं. पण एस आर पी एफचं पहिलं ग्राउंड हे शंभर टक्के होणार, त्यानंतर चालक, बॅट्समन वगैरे वगैरे होईल, जेल वगैरे, आणि शेवटी लोहमार्ग आणि कॉन्स्टेबल हा सगळ्या शेवटी होतील. ह्याच्यासाठी मात्र तुम्हाला भरपूर वेळ मिळण्याची शक्यता आहे. अंदाजित तारखा हे आम्ही पण सांगू शकतो, मी कालच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं, पण मुलं निवांत राहू शकतात, त्यामुळं हे आपल्याला सांगायचं नाही आहे. तुम्ही दिवसांगणिक प्रॅक्टिस करावं, तुमच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी आम्ही सांगाव्यात तुम्हाला, तुम्ही ऐकावेत आणि त्या दिवसेंदिवसा त्या छोट्या गोष्टी ह्या मोठ्या होत राहतील, प्लस प्लस होत राहतील आणि एक दिवस जे सक्सेस आहे, ही जी वर्दी आहे ही तुमच्या अंगामध्ये चढेल शंभर टक्के. कारण की आळस न भरता तुम्ही दिवस दिवस प्रॅक्टिस करत राहाल, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे खूप साऱ्या गोष्टी आहेत एस आर पी एफबद्दल की बाबा अठ्ठावीस संपली, एकोणतीस संपली, तीस पण अशीच जाईल, मग उरलेल्या सोळा जिल्ह्यांची जर पटपट या लागले तीस एकतीसच्या दरम्यान तर कुठंतरी हालचाली होण्याची शक्यता आहे. नसेल तर मध्येच एक दोन तारखेला समजा या ज्या ठिकाणी एकोणीस ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस जर चालू झाला, जसं महाराष्ट्र हवामानशास्त्राने सांगितलेलं आहे की चार सहा तारखेपासून ते दहा जूनपर्यंत महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता आहे. जर असं झालं तर मग कदाचित प्रॉब्लेम येऊ शकतो. आता पण काही ठिकाणी पाऊस हा चालूच आहे, त्यामुळं कुणीही आळसपणा करू नका. वातावरण हे काय आपल्या हातात नाही आहे, हे सगळं निसर्गाच्या हातात आहे. जसं राजकारण वगैरे मोठमोठ्या लोकांच्या हातात आहे, त्याची पण मी रिझन दिलं तुम्हाला. चार जूनला निकाल आहे, त्यानंतर सत्ता जर बदलली तर कदाचित वेगळा विषय होऊ शकतो. त्यामुळं पूर्ण लोकांचं, पूर्ण महाराष्ट्रातल्या भरती देणाऱ्या, वर्दी अंगावर घेणाऱ्या सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांचं लक्ष हे आपल्या ह्या निकालाकडं आणि ह्या हवामानाकडं आहे. कारण की हे दोघंच आपल्या निकालाकडे किंवा आपला जो मैदानी आहे हे फिक्स करणार आहेत, बाकी कोणीही करू शकत नाहीत, एवढं लक्षात घ्यायचं आहे. कारण की एक एक दिवसात ही फिजिकल पूर्ण होऊ शकत नाही आहे. पाच पाच किलोमीटरचा विषय आहे, सतरा मिनटं कमीत कमी ऑफिशियल टायमिंग आहे. सतरा मिनटं ज्याला आहे त्याला आउट ऑफ मार्क मिळणार, पण सगळे सतरा मिनटं मारू शकत नाहीत. पंचवीस मिनटापर्यंत टायमिंग असतं, त्याच्या पुढं वगैरे गेलं तर मग झिरो मार्क, डिस्क्वालिफाय वगैरे असतात. अशा पद्धतीनं एका गटाला जर पंचवीस मिनिट कमीत कमी पकडले आणि तिथून त्याच्या अगोदरची जी आहे चाचणी वगैरे, म्हणजे शारीरिक उंची बिंची मोजणं वगैरे, आणि त्यानंतर पुढच्या ज्या गोष्टी आहेत त्यासाठी एका गटाला कमीत कमी एक तासपासून दोन दोन तीन तीन तास इझिली जाऊ शकतात. त्यामुळे ही गोष्ट इतक्या फास्ट होऊ शकत नाही एवढं लक्षात ठेवायचं. कारण की त्याच्या अगोदर प्री डॉक्युमेंट आहे, डॉक्युमेंट चेकिंग असेल थोडक्यात, किंवा तुमचं हॉल तिकीट असेल, फिजिकलचं हॉल तिकीट असेल वगैरे वगैरे, हे सगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला चेस्ट नंबर देणं, तुमची हाईट चेक करणं, तुमचे चेस्ट चेक करणं वगैरे वगैरे, हा सगळा विषय आहे. त्यामुळे ह्या गोष्टीला शंभर टक्के वेळ लागणार आहे. ठीक आहे. सो आणला सतरा मिनटं पळवलं, not easy, एवढं सोपं नाही आहे ते, समजलं. सो प्रॅक्टिस करत असताना या गोष्टीकडे लक्ष द्या. एस आर पी एफबद्दल मी एकोणीस गटांबद्दल एकंदरीत सांगितलेलं आहे. हे एकोणीस गटांमध्ये तुमचं फिजिकल होणार आहे. एकोणीस गटांमधले तीन फक्त जिल्ह्यांचं परिपत्रक आउट झालेलं आहे. उर्वरित सोळा जिल्ह्यांचं परिपत्रक जर जर म्हणतोय दोन तीन दिवसामध्ये आलं एकतीस एक तारखेपर्यंत, आणि जर दोन तीन तारखेपर्यंत जर प्रसिद्ध तुमचं जर हॉल तिकीट आलं तर कदाचित विषय होऊ शकतो. पण एक तारखेपर्यंत दोन तारखेपर्यंत जर हॉल तिकीट नाही आलं तर कदाचित समजून जायचं की भरती पुढं जाऊ शकते. पण पण कोणी आळसपणा करू नका. माझी कळकळीची विनंती आहे तुम्हा सर्वांना, विद्यार्थ्यांना माझ्या, जर माझं ऐकत असाल, ज्या विद्यार्थिनी आहेत, विद्यार्थी आहेत, टेलिग्रामला पण मी मदत करत आहे. टेलिग्रामवरती प्रायव्हेट मेसेज करत राहा, कारण की मी तिथं तुम्हाला सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना एक तासात, दोन तासात, एक दिवसात रिप्लाय देतोय. मी सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना मदत करत आहे. ज्यांना कुणाला अडचणी असतील त्या सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना हक्काने टेलिग्राम चॅनलवरती प्रायव्हेट मला मेसेज करू शकताय की सर माझी अशी अशी अडचण आहे, किंवा तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या सगळ्या अडचणी दूर केल्या जातील. कारण की गेले चौदा वर्ष ग्राउंड फील्डचा अन एक्सपिरियन्स, अनुभव आणि मुलं सेंट्रल डिफेन्स आणि स्टेट डिफेन्समध्ये आपली विद्यार्थी आहेत, त्यामुळे एवढा मोठा अनुभव आहे. टेन्शन काय घेऊ नका. अगदी गेल्या वेळेचं जसं मॅडमांनी सुद्धा मदत केलेली होती, स्वतः मॅडम शेवटी डॉक्युमेंट चेकिंगपर्यंत होत्या दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीमध्ये, त्यांनी सुद्धा, मॅडम म्हणजे माझ्या मिसेस, त्यांनीसुद्धा आपल्याला मदत केलेली होती. ओके, तर यावेळी पण मॅडम ग्राउंडपासून ते डॉक्युमेंटपर्यंत जाण्याची शक्यता आहे. सो त्यांच्यापासून काही मदत झाली आपल्याला, म्हणजे ऑफिशियल फक्त काही घट कधी होणार वगैरे एवढं तरीसुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपला चॅनल हा फ्री ऑफ कॉस्ट करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? सो विद्यार्थी जे आहेत त्यांना सूचना आहे, एवढी सगळी इन्फॉर्मेशन फास्टमध्ये, जसं दोन हजार दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीमध्ये धुमाकूळ घातलेला होता, सगळ्याच्या सगळ्या ज्या काय माहिती होत्या त्या आठवडाभर सांगत होतो, तसंच ह्या पद्धतीने ह्या गोष्टी होणार आहेत. पण ही जी गोष्ट आहे आता येणारी दोन हजार चोवीसची, ती गोष्ट एक दोन तीन रिझनवरती डेव्हलपमेंट आहे, त्याच्यामध्ये बाकी कोणीही हस्तांतरित करू शकत नाही आहे, त्याच्यामुळे कोणीही काय करू शकत नाही. त्यामुळं ह्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीकडे सर्वांनी लक्ष द्यायचं आहे, याची नोंद घ्यायची आहे. फक्त पुढच्या तीन चार दिवसामध्ये जर उर्वरित सोळा जिल्ह्यांचं जर आलं तर कदाचित हालचाल होऊ शकते, नसेल तर होऊ शकत नाही, याची नोंद घ्यायची आहे. तरीसुद्धा पुढच्या एक दोन तारखेपर्यंत मी तुम्हाला सांगेन की बाबा ग्राउंड चालू होणार आहे की नाही. एकंदरीत पुढच्या दोन तारखेपर्यंत मी तुम्हाला सांगेन की तुमचं ग्राउंड चालू होणार आहे की नाही, शंभर टक्के सांगेन. पण तुम्ही आळसपणा करू नका, अजिबात करू नका. प्रॅक्टिसमध्ये भर द्या. तुमची एक पोस्ट हे तुमचं घर, तुमचं आयुष्य बदलू शकते, याची नोंद घ्यायची आहे. आणि वेटिंगला तर अजिबात राहू नका, कारण की वेटिंगच्या मुलांच्या मागणं किती तर महिने पाहिलो, त्याच्यासाठी काय काय केलं ते सांगू शकत नाही, केलेलं कधी सांगू शकत नाही, लक्षात ठेवायचं. कारण की जी मदत केली ती ऑफिशियल कधीच बाहेर येऊन किंवा रस्त्यावर येऊन किंवा पब्लिक रोड शो करून किंवा फोटो वगैरे शेअर करा, स्टेटस लावा, हे असलं कधीच केलं नाही. ज्या मुलांनी बघितले धडपड त्या मुलांना मी स्वतः सांगत होतो की बाबांनो माझे फोटो मी इथे भेटलोय वगैरे काही कुणाला शेअर करू नका. आपली जी मुलं आहेत त्यांना विचारा दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीच्या. त्यामुळे ते प्रामाणिक प्रयत्न आहेत. जोपर्यंत तुम्हाला सक्सेस मिळत नाही तोपर्यंत तुम्ही काय करताय, तुम्ही कोणते वे वापरताय, कोणत्या गोष्टी तुम्ही यूज करताय त्या कोणालाही सांगू शक सांगू नका, कारण की तुमच्यासोबत जे असतील ते हे तुमचे अपोनंटसुद्धा असू शकतात, लक्षात ठेवा. कारण की आपले जे विद्यार्थी आहेत, आता आमदार खासदारांच्या भेटीमध्ये मी स्वतः विद्यार्थ्यांना भेटलो, काही विद्यार्थी मला बोलले की सर माझ्या लेकीचा पेपर होता, मी माझ्या पुढच्या विद्यार्थ्याला दाखवला, त्याचंच सिलेक्शन झालं आणि आम्हाला माहीत नव्हतं की तो माझ्याच कास्टमध्ये आहे, असा आहे तसा आहे, आणि मी वेटिंगला पडलो आणि त्याचं सिलेक्शन झालं.
हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे अभ्यास करत असताना जोरात अभ्यास करा, टेक्निकली अभ्यास करा. एस आर पी एफ पाच किलोमीटर एवढं लक्षात ठेवायचं. ऑफिशियल टायमिंग तुम्हाला माहीत आहे, किती मार्कांमध्ये किती वेळेमध्ये यायला पाहिजे वगैरे सगळे तुम्हाला माहीत आहे. प्रॅक्टिस करताना जोरात प्रॅक्टिस करा. सध्या एस आर पी एफ म्हणजे पाच किलोमीटरसाठीच तयारी करा. सोळाशे मीटर थोडंसं साईडला ठेवा. आठवड्यातून एक दोन दिवस सोळाशे मीटरचं प्रॅक्टिस करा. आठवड्यातून चार दिवस पाच किलोमीटरचं प्रॅक्टिस करा आणि एक दिवस टोटली पूर्ण फुल डे ही बॉडीला विश्रांती असेल तुमच्या, म्हणजे रेस्ट असेल, जे राईस ट्रीटमेंटमध्ये आर फॉर रेस्ट. अशा पद्धतीने ह्या गोष्टी आहेत. सगळ्या गोष्टी फॉलो करा. तुम्हाला शुभेच्छा असतील. एकंदरीत एकोणीस गटांमध्ये हे ग्राउंड होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. तिथं जाऊन तुम्ही काय करायचं, जॉईन करायचं आहे. ठीक आहे. तसेच शेवटी जाता जाता चॅनलवर नवीन असाल तर शंभर टक्के चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच महत्त्वपूर्ण गोष्टी ज्या माहिती माहीत माहीत नाहीत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम हा एकमेव चॅनल करतोय. तो जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.